मकर संक्रांतीला ही 7 कामे नक्की करा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल मायभूमीवर. आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की कराव्या. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी लाभदायक ठरतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान, उपवास, कथा, दानधर्म आणि भगवान सूर्यदेव यांची पूजा करण्यामागे एक विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव आणि शनी या सणाशी संबंधित असल्याने त्यांचा अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात की सूर्यदेव या उत्सवात आपला मुलगा शनिदेव यांना भेटायला येतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्यदेव 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करेल. त्यामुळे 15 जानेवारी या तारखेला मकर संक्रांती साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामे करणे शुभ मानले जातात. या दिवशी खिचडी, मूगडाळ आणि तीळ या खाद्यपदार्थांचे सेवन केले पाहिजे आणि या गोष्टी शक्य तितक्या दान कराव्यात असं सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रार्थना करावी आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावा. पण सूर्यदेवाला पाणी देताना प्लास्टिक, स्टील किंवा लोखंड अशा तांब्याचा वापर करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करण्यास शुभ मानले जाते, कारण या दिवशी काळे तीळ दान केल्याने भगवान शनिदेवाच्या साडेसातीपासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना ही महत्त्वाची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळाने करावी. या दिवशी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी देवाच्या मंत्राचा जाप करावा. काही पौराणिक ग्रंथानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य हे त्यांच्या पुत्र शनिदेवाला भेटायला येतात. याच्या संबंधित एक गोष्ट देखील आहे. मकर संक्रांतीच्या संबंधित सूर्यदेव आणि शनी यांची कथा म्हणजे मान्यतेनुसार पुत्र शनिदेव आणि पिता सूर्यदेव यांचे एकमेकांशी संबंध चांगले नव्हते. सूर्यदेव आणि शनिदेव हे एकमेकांशी जुळत नाहीत. देवी पुराणात सांगितल्यानुसार जेव्हा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेव याला पहिल्यांदा भेटायला गेला तेव्हा शनिदेवाने त्यांना काळे तीळ अर्पण केले आणि त्यांची पूजा केली. यामुळे सूर्यदेव खूप प्रसन्न झाले. सूर्यदेवाने शनिदेवाला आशीर्वाद दिला की जेव्हा तू मकर राशीत आपल्या घरी येशील तेव्हा तुझे घर संपत्तीने भरून जाईल. हे ऐकून शनी महाराज प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीच्या दिवशी जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनिदशेचा त्रास सहन करावा लागणार नाही. आणि तेव्हापासूनच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते व त्यांना जल अर्पण केले जाते आणि जलामध्ये काळे तीळ मिसळून अर्क केल्यास शनिदोषापासून देखील मुक्ती मिळते.
धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य आणि दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फायदेशीर असते. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल यांचे दान केल्यास मोक्ष प्राप्त होते. महाभारतात भीष्म पितामह यांनी देहत्याग करताना सुद्धा मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनिदेवाच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवासह शनिदेवाची देखील पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि आंघोळ करून शुभ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये कुंकू, अक्षदा आणि थोडी लाल फुले घालून हे पाणी सूर्यदेवाला अर्पण करावे आणि या पाण्यात थोडे काळे तीळही मिसळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ, तीळ आणि खिचडी अर्पण करावी. त्यांची विधीनुसार आरती करावी. तर मित्रांनो, ही होती काही अशी कामे जी केल्याने तुमच्या आयुष्यात खूप प्रकारचे लाभ होतील, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी ही कामे नक्की करा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.